या क्षणाची सर्वात आणि मोठी महत्त्वाची बातमी, राजकीय बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. हे दृश्य आहेत भूम या ठिकाणचे. भूम येथील शिवाजी खरेदी विक्री संघ निवडणुकीमध्ये भूम परांडा वाशीचे माजी आमदार राहुल मोटे यांच्या पॅनलचा विजय झालेला आहे. बिनविरोध हे पॅनल निवडून आलेलं आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील राजकीय आणि मोठी महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. कैवारी महारुद्र बाबा मोटे शेतकरी विकास पॅनलचे सर्वच्या सर्व पंधरा उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. शिवाजी खरेदी विक्री संघ भूम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ताब्यात आलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. भूम शहरातील हे दृश्य आहेत. भूम शहरामध्ये शिवाजी खरेदी विक्री संघाची निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवाराचा बिनविरोध विजय झालेला आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. माजी आमदार राहुल भैया मोठे यांचं या शिवाजी खरेदी विक्री संघावर वर्चस्व झालेलं आहे. हा खरेदी विक्री संघ राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ताब्यात गेलेला आहे. माजी आमदार राहुल मोटे यांच्या नेतृत्वाखाली कैवारी महारुद्र बाप्पा मोटे शेतकरी विकास पॅनल या पॅनलने निवडणूक लढवली होती आणि सर्वच्या सर्व पंधरा उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. या निवडणुकीचा विजयाचा आनंदोत्सव साजरा करत असताना उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी. आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही हे आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळे विषय, राजकीय असो किंवा खाजगी खाजगी विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. या विजयानंतर राहुल मोटे माजी आमदार जे आहेत त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. पाहूया आपण थेट जल्लोष आणि या दरम्यान उपस्थित असलेले कार्यकर्ते यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण थेट.
सर्वात शेवटची गोष्ट अशी की भैया आज आमदार जरी नसले तरी लोकांबरोबर एवढा कॉन्टॅक्ट आहे की हा एवढा लोकप्रियता भैयाची जी आहे ती आजच्या ह्या बिनविरुद्ध पॅनलच्या रूपातून ही एक उघड झालेली भैयाची लोकप्रियता आहे, एवढं या ठिकाणी सांगायला हरकत नाही. आणि म्हणून एकदा निवडून आलेल्या निर्वाचित सदस्यांचं सुद्धा अभिनंदन आपण या ठिकाणी करूया. धन्यवाद.
हा जरा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, कैलासवासी मारुतराव बाप्पांचा, राहुल भैयांचा, राहुल भैयांचा.
भैयांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी, काही जणांनी आपले फॉर्म काढून घेतले आणि सर्व सभासदांच्यामुळं आपल्याला आज पंधराची बॉडी आज बिनविरोध मिळालेली आहे. सर्वांचं मी सभासदांचं अभिनंदन करतो आणि आम्हाला परत एकदा संधी दिल्याबद्दल शरद पवार गटातर्फे मी सर्वांचं परत एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
तानाजी सावंत यांनी निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर आज आठ महिने झाले, परंतु निवडून दिलेल्या मतदारांचं साधं आभार मानण्यासाठी सुद्धा त्यांनी दौरा केलेला नाही. निवडून आल्यानंतर एक दिवस सुद्धा मतदारसंघामध्ये ते आलेले नाहीत. त्यांना त्यांची आमदारकी, त्यांच्या उद्योगधंद्याला संरक्षण पाहिजे होतं म्हणून त्यांनी ती निवडणूक लढवलेली होती आणि पुण्यामध्ये बसून ते त्यांचे उद्योगधंदे त्या ठिकाणी सांभाळत आहेत. परंतु ज्या लोकांनी त्यांना मतदान केलं ते सर्व मतदारांना वाऱ्यावर सोडून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं खूप मोठं विकासाच्या दृष्टीनं नुकसान होत आहे आणि म्हणून लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला असताना सुद्धा तुम्ही मतदारसंघातल्या विकासासाठी, लोकांसाठी या ठिकाणी काम करू शकत नसाल तर तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे. त्याच्या उलट मला माझा पराभव दीड हजार मतांनी झाला तरीसुद्धा जवळजवळ पन्नास टक्के लोकांनी मला या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळं पराभव झाला असताना सुद्धा मी मतदारसंघामध्ये लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र काम करत आहे.